मंडळी नमस्कार, मी milindbhagwat. मंडळी, राजकीय नेते काही वेळेला उत्साहाच्या भरात काही विधानं करून जातात आणि मग नंतर त्यांच्यावर पश्चाताप करण्याची, दिलगिरी व्यक्त करण्याची, माफी मागण्याची वेळ येते. असे प्रसंग देशात किंवा महाराष्ट्रात हे काही नवीन नाही. गेल्या काही काळात महाराष्ट्रातल्या राजकारणात असे वेगवेगळे प्रसंग घडले. काही राजकीय नेते आता आपल्या पत्रकार परिषदांमध्ये किंवा जाहीर भाषणात शिवराळ भाषा वापरण्यात सराईत झाले. ना पत्रकारांना त्याचं काही वाटत, ना सर्वसामान्य माणसाला, कारण सगळेच जण आता हे समजून चुकले की हे नेते याच पद्धतीची भाषा वापरणार. त्यांना जरा सभ्य, नीट, व्यवस्थित जाहीर सभेमध्ये बोलताना चार चौघांचं भान राखून बोलावं हेच भान राहिलेलं नाही. पण मी आज अशा नेत्यांबद्दल बोलतच नाहीये. गेल्या काही काळात प्रामुख्यानं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या ज्यांनी पुन्हा एकदा Hindutva ची माळ ओढली आणि Hindutva चा जोरात गजर केला त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरे यांच्याबद्दल बोलतोय. दोनच दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना त्यांच्या खास स्टाईलने उत्स्फूर्तपणे संबोधित करताना राज ठाकरे यांनी बाळा नांदगावकर, त्यांचे अगदी घट्ट मित्र, यांनी केलेल्या गंगा स्नानाचा आणि तिथून आणलेल्या पाण्याचा उल्लेख केला. पण हा उल्लेख करताना राज ठाकरे यांनी जे हावभाव केले, जी विधानं केली, त्यामुळे राज ठाकरे यांच्यावर आणि त्यांनी Gangasnan, प्रयागराज, KumbhMela या सगळ्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेवर एक प्रकारे टीका होऊ लागली, कारण हिंदुत्ववाद्यांनी, Hindutva प्रेमींनी त्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. अहो, पण केवळ हिंदुत्ववादीच नाही, तर अगदी रोहित पवार सारख्या ज्यांनी राम मंदिर आणि Hindutva च्या संदर्भातल्या अनेक मुद्द्यांवर टीका केली होती ना, त्यांनी सुद्धा राज ठाकरे यांना दोन शब्द सुनावले आहेत. आता राज ठाकरे काय म्हणाले ते आधी पाहूयात.
त्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीस ना? हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आलाय, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी?
चला, आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
मंडळी, राज ठाकरे यांचे विधान तुम्ही पाहिलं. त्यांनी ज्या पद्धतीचे अंगविक्षेप केले, किंवा विक्षेप नाही म्हणता येणार, पण त्यांनी लोक कसे आंघोळ करत होते, पाणी किती घाण होतं आणि ते आणलेलं घाण पाणी मी कसं पिणार, रोगराई किती होती, यासारख्या अनेक गोष्टींचा उल्लेख केला. आणि काय तो KumbhMela, काय तिथल्या व्यवस्था, अशा प्रकारची सुद्धा रीत त्यांनी ओढली. पण मंडळी, कुंभमेळ्यात गेलेल्या कोट्यावधी लोकांच्या संख्येवरही काही जणांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. काही जण तर महाराष्ट्रात भाजपचं Hindutva खोटं आणि आमचंच Hindutva खरं असं सुद्धा म्हणू लागलेत. पण यातले अनेक जण त्या कुंभमेळ्याकडे काही फिरकलेच नाही. असो, कुंभमेळ्यात जायचं का नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. पण राज ठाकरे ज्या पद्धतीनं बोलले त्या राज ठाकरे यांच्या विधानानं कुंभमेळ्यात गेलेल्या कोट्यावधी लोकांच्या भावनांचा एक प्रकारे अनादरच झाला असं म्हणण्याची वेळ आली आहे. राज ठाकरे मुद्दामून बोलले का? मला असं अजिबात वाटत नाही. राज ठाकरे यांच्या उत्स्फूर्त स्वभावानुसार त्यांनी त्यांच्या मनात जे आलं ते ते बोलून मोकळे झाले. पण राजकीय पक्षाचे नेते कुठल्याही भावनेच्या विषयावर बोलतात तेव्हा त्यांनी अधिक जपून बोलणं हे निश्चित गरजेचं आहे. बरं, कोट्यावधी लोक कुंभमेळ्यात गेल्यानंतर आजच्या घडीपर्यंत मोठ्या प्रमाणात रोगराई पसरली, साथीचे रोग पसरले, अशा प्रकारची कुठलीही बातमी कुठेही वाचनात आलेली नाही. एवढंच नाही तर कुंभमेळ्यात टीकाकार सुद्धा गेले होते, अगदी लोकसभेतल्या खासदारांपासून सर्वसामान्य नागरिक. पण ज्या पद्धतीची स्वच्छता, ज्या पद्धतीची व्यवस्था, ज्या पद्धतीची जेवणं, राहण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहांची व्यवस्था तिथे होती, त्याबद्दल 100तल्या 95 पेक्षा जास्त लोकांनी त्याचं कौतुकच केलंय. असं असताना राज ठाकरे यांनी या पद्धतीची भाषा वापरणं, KumbhMela, तिथल्या गंगेचं पाणी यावर टीका करणं हे खचितच काहीसं आश्चर्यचकित करणार आहे, किंबहुना सर्वसामान्यांच्या Hindutva प्रेमींच्या भुवया उंचावणार आहे. बरं, गंगेचं पाणी यापूर्वी प्रचंड शुद्ध होतं आणि कुंभमेळ्यातच अशुद्ध झालं असा काही विषय आहे का? मुळात ते पाणी अशुद्ध आहे का नाही? ते पाणी खरंच एवढे लोक प्यायले का? एवढे लोक जर का ते पाणी प्यायले असतील तर कोणालाच का नाही आजार झाला? आणि जर का आजार झाला असेल, अहो तर इकडे मुंबई पुण्यातलं चांगलं क्लोरीन घातलेलं शुद्ध पाणी पिऊन सुद्धा किती जणांना कशा कशा प्रकारचे आजार होतात याबद्दलच्या गोष्टी सर्वश्रुत आहेत.
असं असताना केवळ गंगेच्या पाण्यावर टीका आणि त्याची खिल्ली ही Hindutva ची कास धरणाऱ्या आणि निवडणुकांच्या तोंडावर Hindutva चा राग अधिक ठळकपणे आळवणाऱ्या राज ठाकरे यांना विचार करायला लावणारी आहे हे निश्चित. आणि मला खात्री आहे, ज्या प्रांजळपणे आणि उत्स्फूर्तपणे राज ठाकरे यांनी ही भूमिका मांडली ना, समाजातून झालेली टीका यानंतर राज ठाकरे हे निश्चित याबद्दल स्पष्टीकरण देणारं विधान करतील याबद्दल शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, KumbhMela त खरंच खूप अस्वच्छता होती? तुम्हाला काय वाटतं, KumbhMela त अव्यवस्था होत्या? तुम्ही जर का KumbhMela त जाऊन आला असाल किंवा जरी तुम्ही KumbhMela त गेला नसाल पण तुम्ही माध्यमातून त्याबद्दल ऐकलं असेल तर राज ठाकरे यांचं विधान तुम्हाला कसं वाटतं हे जरूर कळवा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच नवीन व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तिथे जो बेल आयकॉन आहे तो सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सुद्धा लगेचच मिळेल. मंडळी, धन्यवाद.